मित्रांनो, अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. पेसा क्षेत्राचे जेवढे पण जिल्हे आहेत मित्रांनो, तर त्याचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. अंगणवाडी पर्यवेक्षक असतील मित्रांनो, आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, तर याचे उरलेले जे पण परीक्षा आहेत तर ते आता जिल्ह्यांच्या जाहीर झाले, ते पण आपण पाहणार आहोत. आणि यासाठी जर तुम्हाला शेवटच्या दिवसामध्ये ऑनलाईन टेस्ट सोडवायची असेल तर फक्त या ठिकाणी मित्रांनो 97 रुपयामध्ये ग्रामसेवकच्या 178 टेस्ट आहेत. आरोग्यसेवक भरतीसाठी 96 रुपयामध्ये 183 टेस्ट आहेत. सोबतच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरसाठी मित्रांनो 95 रुपयामध्ये 180 टेस्ट आहेत. आणि जर तुम्हाला नोट्स प्लस टेस्ट जर पाहिजे असेल तर 150 रुपयामध्ये दोन्ही पण ऑफरमध्ये भेटून जात आहे. तर 150 रुपये मित्रांनो या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला जॉईन करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉलसुद्धा करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. या ठिकाणी आपण बघू शकता संपूर्ण डिटेलमध्ये टेक्निकलचे सर्व या ठिकाणी टॉपिक तुम्हाला भेटतील, नॉन टेक्निकलचे भेटतील आरोग्य विभागासाठी, सोबतच अंगणवाडी सुपरवायझरसाठी सुद्धा भेटतील, ग्रामसेवकसाठी भेटतील. फक्त 150 रुपयामध्ये नोट्स आणि टेस्ट हे दोन्ही सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. शेवटच्या दिवसामध्ये याचा नक्की नक्की तुम्ही मित्रांनो या ठिकाणी आपला स्कोअर वाढवण्यासाठी वापर करू शकता. तर या ठिकाणी जिल्हा परिषद भरती 2023 या ठिकाणी बघू शकता जे पण जिल्हे राहिलेले होते, ओके, कोणकोणते राहिले होते मित्रांनो, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यामध्ये आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, ओके, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, त्यानंतर आरोग्य परिचारिका असतील, आरोग्यसेवक महिला, ओके, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, तर या ठिकाणी या परीक्षा राहिलेल्या होत्या पेसा क्षेत्रामध्ये. सोबतच निवडणुकीमुळं या ठिकाणी बिगर पेसा क्षेत्रामधील पण काही पदं होती, जसे की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यामध्ये आरोग्यसेवक पुरुष 50%, तर हे पण या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे. म्हणजे जेवढे जेवढे तुम्हाला नावं सांगितली या सगळ्यांच्या मित्रांनो झेडपीच्या राहिलेल्या परीक्षा आता होत आहेत. आणि सगळ्याच जिल्ह्यांच्या जेवढ्या पण मी तुम्हाला सांगितलेल्या आत्ताच जस्ट, तर या सगळ्यांच्या कधीपासून या ठिकाणी 18 तारखेला या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर म्हणजे मुख्य सेविका परीक्षक आहे, आरोग्य परीक्षका परिचारिका म्हणजे आरोग्यसेवक महिला हे आहेत 19 जुलै 2024ला, आरोग्यसेवक पुरुष 40% 22-23 जुलैला आहे, आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी 23 आणि 24 जुलैला आहे आणि कंत्राटी ग्रामसेवक हे जे आहे तर 25, 29 आणि 30 जुलैला असणार आहे. तर आता शेवटच्या दिवसामध्ये एकदम जोमाने मित्रांनो आपल्याला जेवढं जास्तीत जास्त टू the point करता येतील, फापट पसारा न करता तेवढं या ठिकाणी करण्यावरती भर द्या. All the best. आता जाता अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे रेल्वेची पण खूप मोठी भरती या ठिकाणी मित्रांनो येत आहे. हे वर्ष यंदाचं रेल्वे भरतीचं आहे, त्यामुळे रेल्वे प्लस सरळ सेवा जर आपण तयारी करायला इच्छुक असाल तर नक्की मित्रांनो या बॅचमध्ये जॉईन व्हा. फक्त 209मध्ये live class, recorded class, test, notes हे सर्व तुम्हाला दिलं जातं आहे. रेल्वेचं प्लस सरळ सेवेचं पण दिलं जातं आहे. दोन्ही परीक्षा मराठीतून असतात, त्यामुळे दोन्हीचा सिलेबस मराठीतून शिकवला जातो. Live plus recorded 1 year validity आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला आपण कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. फक्त 299 सध्या फी असणार आहे. धन्यवाद.